नमस्कार सर्वांना, दीपाली मिनी ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर मी आले होते मस्त अशी शेतामध्ये हरभऱ्याची भाजी खुडण्यासाठी. तर मस्त अशी आम्ही भाजी खोडून घेतली. तर बघा आम्ही तर मस्त असं आम्ही चाललो आहे मस्त अशी भाजी खुडण्यासाठी. तर हा रस्ता होता वाटेनं जाण्यासाठी. तर आम्ही सर्वजणी मस्त अशा भाजी खुडण्यासाठी आलो होतो शेतामध्ये. तर खूप लांब होतं ते शेत. तर बघा अशी ही हरभऱ्याची भाजी होती या वावरामध्ये. तर मी थोडी थोडी भाजी खुडून घेतली. तर खूप सारी खुडायची होती, तर मी पूर्ण भाजी अशी खुडून घेतली. तर हरभरा जास्त दाट नव्हतं, तर हे असं थोडं थोडं असे मस्त छोटे छोटेच होते हरभऱ्याचे झाडं. तर कवळी भाजी खूप छान लागते खायला आणि मस्त अशी आंब पण खूप छान होती या भाजीला. तर सर्वांनाच आवडते ही भाजी आणि खूप छान लागते. तर मी आले होते घरी. तर घरी येऊन सर्व राहिलेले कामं करून घेतले आणि मग मला जायचं होतं थोडंसं बाहेर. तर बाहेर फिरायला जाण्यासाठी मग मी तयार झाले होते आणि मस्त अशी बाहेर गेले मी. तर आम्ही आलो होतो मस्त असं बाहेर. तर नंतर नंतर मी गुपचूप घेतली. तर माझ्या मुलाला गुपचूप खूप आवडते, त्याच्यासाठी मी मग गुपचूप आणली होती घरी. नंतर दूध आणलं. तर घरामध्ये मिरच्या संपल्या होत्या, तर मिरच्या, कोथिंबीर आणली, टोमॅटो आणले. तर आज मस्त बनवणार होते मी हरभऱ्याची भाजी. तर त्याच्यासाठी ही मस्त असं कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या आणल्या होत्या, घरामधल्या संपल्या होत्या, म्हटलं आणा मस्त अशा. तर तेच आणायला गेले होते मी बाजारामध्ये. नंतर मस्त असे पाव किलो टोमॅटो, अर्धा किलो मिरच्या आणि कोथिंबीरच्या जुड्या घेऊन आले. तर सर्व मी अशा ह्या निवडून घेतल्या आहेत. नंतर मी दूध तापवून घेतलं, दूध तापवायला ठेवलं, चहा ठेवला होता एका गॅसवरती आणि एका गॅसवरती मस्त असं दूध तापवून घेतलं. नंतर मी गुपचूप सोडून घेतली खाण्यासाठी. तर खूप कमी आले होते गुपचूप, पहिल्या जास्त येत होत्या, तर आता थोड्या कमीच येतात.